शेतात रोपे लावण्यासाठी शेतकऱ्याने एक जुगाड करून आपले काम सोपे केले आहे, ज्यामुळे दहा जणांचे काम आता दोन शेतकऱ्यांना करणे सोपे झालेले आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक शेतकरी शेतात रोपे लावण्याचे काम करत आहे. मात्र कामासाठी ना शेतात मजूर दिसत आहे ना कोणी हाताने काम करताना दिसत आहे. साधारणपणे शेतात रोपे लावण्यासाठी किंवा बियाणे पेरण्यासाठी चार ते पाच मजुरांची आवश्यकता असते. यावेळी माती एकदम सैल आणि भुसभुशीत केली जाते, जेणेकरून रोपे लावण्यासाठी खड्डा खणण्याची गरज भासत नाही. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एका व्यक्तीने हातात लोखंडी सळईसारखे काहीतरी धरले आहे, जे दोरी आणि काठीच्या मदतीने बनवण्यात आलेले आहे, ज्या खाली दोन्ही बाजूंनी ओपन होईल असा शंकू आहे. यावेळी एक व्यक्ती अगदी आरामात रोपे लावण्यासाठी तयार केलेले यंत्र मातीत घातले आणि दुसरी व्यक्ती त्यातील शंकूच्या आत एक रोप ठेवते. अगदी आरामात ते दोघे एक एक रोपे लावत जातात. या जुगाडाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.